आठ जानेवारी रोजी विश्व बौद्ध धम्मध्वज दिनानिमित्त एकशे चौवेचाळीस फूट पंचरंगी महाधम्मध्वज महापदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या महापदयात्रेला श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथून सुरुवात करण्यात आली. ढोलताशांच्या गजरात लेझिमच्या तालावर काढण्यात आलेल्या महाधम्मध्वज पदयात्रेचे अनेक ठिकाणी भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. यावेळी I T I corner येथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने या महाधम्मध्वज पदयात्रेचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट परमेश्वर गुणारे, मनीष कावळे, सुनील डोंगरे, सखाराम मामा इंगोले, साहेबराव डाकोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
आठ जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस खऱ्या अर्थानं करुणेचे महासागर, विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत बुद्धांनी आजच्या दिवशी आम्हाला धम्मासोबत ध्वज दिला होता. हा धम्मध्वज म्हणून आपल्याला पंचशील स्वरूपात मिळाला आणि त्याचे अनेक उद्देश या पंचशील ध्वजामध्ये, अनेक अर्थ या पंचशील ध्वजामध्ये आहेत. यासाठी आजचा हा दिवस आम्ही संपूर्ण ज-, जगामध्ये पंचशील धम्म ध्वज दिवस म्हणून आम्ही साजरा करत असतो. त्या अनुषंगाने या नांदेडमध्ये अतिशय भव्य दिव्य अशी पंचशील ध्वज यात्रा आम्ही इथं आयोजित केलेली आहे. यांचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे ते खुरगावचे, अ, भंतेजी आमचे पय्याबोधीजी यांनी या रॅलीचं अतिशय चांगलं मोठ्या प्रमाणात आयोजित के-, आयोजन केलेलं आहे आणि त्या रॅलीचं धम्मध्वजाचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने आमच्या या राज्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट परमेश्वर गोनारे साहेब हे महाराष्ट्राचे नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, ते सुद्धा इथे रॅलीचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर बहुजन समाज पार्टीचे अनेक कार्यकर्ते, आमचे, अ, जिल्ह्याचे अध्यक्ष साहेबराव डाकोरे, सखाराम मामा इंगोले, सुनील भाऊ डोंगरे असे अनेक कार्यकर्ते आणि सगळे बौद्ध बांधव, धम्म बांधव हे सुद्धा इथं उपस्थित आहेत. आमच्या माता भगिनी उपस्थित आहेत, चिमुकले लहान लहान मुलं इथं उपस्थित आहेत. आम्ही या रॅलीचं भव्य दिव्य असं स्वागत करण्यासाठी इथं उपस्थित आहोत. त्याचबरोबर तथागत भगवान बुद्धांनी जो संदेश दिला तो संदेश आज धम्मध्वजाच्या रॅलीमध्ये आम्ही संपूर्ण देशभर इथून गेला पाहिजे या स्वरूपाने अशी माहिती, कारण भगवान बुद्धाचा असा धम्म आहे की तो समता, स्वातंत्र्य आणि बंधुताच्या आणि न्यायाच्या आधारावर आहे. त्यामुळं या जगाला युद्ध नसून बुद्ध पाहिजे, तर त्यासाठी हा संदेश पूर्ण जगभर जाण्यासाठी या रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं सुश्री बहन कुमारी मायावतीजींनी पण या रॅलीला खूप मोठ्या खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही इथे त्या रॅलीचं स्वागत करणार आहोत.
अठराशे ऐंशी मध्ये श्रीलंका या बौद्ध राष्ट्रामध्ये काही बौद्ध भिक्खूंची आणि बौद्ध विद्वानांची एक बैठक झाली होती. बौद्ध धर्माचं एक प्रतीक असावं म्हणून पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती करण्यात आली. संपूर्ण बौद्ध राष्ट्रांनी विश्वातल्या पंचरंगी धम्मध्वज स्वीकारला आणि तो इतिहास म्हणजे लोकांच्या पुढे यावा की नेमकं धम्मध्वज म्हणजे नेमकं काय आहे, कशासाठी म्हणजे पंचरंगी धम्मध्वज लावला जातो, तर त्याचं एक महत्त्व लोकांना कळावं म्हणून या ठिकाणावर या महाधम्मध्वज महापदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. जे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव पासून ते खुरगाव फाटा, पासदगाव, नेरली फाट्यापासून भावसार चौक, राज कॉर्नर, तरोडा नाका, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, ज्योती तथागत बुद्धांच्या पुतळ्याच्या जागेपासून शिवाजीनगर मार्गे शिवाजी महाराजांचा पुतळा आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ शेवटी समारोप या ठिकाणावर करण्यात आला मान्यवरांच्या भाषणाने.